शेतकरी मित्रांनो नमस्कार. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता हे कोथिंबीरची शेती. खरं तर कोथिंबीरची अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती आपण बघितले. या कमी दिवसाच्या पिकामधून अनेक शेतकऱ्यांनी भरघोस उत्पन्न, भरघोस पैसा कमवलेला या कोथिंबीर पिकातून बघायला मिळाला. खरं तर म- गेल्याच दोन वर्षाखाली एक रील सातत्यानं सोशल मीडियावर येत होती की जवळपास एक शेतकरी पोता भरून असं डोक्यावरती कोथिंबीरच्या माध्यमातून पैसे कमवल्याचं संपूर्ण शेतामध्ये त्याची चर्चा झाली. हा एक बाजू असली तर दुसरी बाजू जर बघायला गेली तर कोथिंबीर अगदी अ, दोन रुपयानं तीन रुपयाने पेंडी देखील कोथिंबीरची गेले. मोठं नुकसान देखील शेतकऱ्याला सहन करावं लागले. जर ही चढ उताराची बाजू असली तरी पण ह्या कोथिंबीर चांगलं उत्पन्न मिळवलं हे मात्र शेतकऱ्याच्या हातामध्ये. आज तुम्ही जर संपूर्ण प्लॉट बघितला तर अतिशय देखणा सुंदर असा प्लॉट आहे. बेडवरती संपूर्ण नियोजन या शेतकऱ्याने केले. ते नियोजन कसं केले आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घ्या. नमस्कार, तुमचं अम, या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खरं तर अ, या बाजूला टोमॅटो आहे, इथं कोथिंबीर आहे, पलीकडे साईडला काकडी आहे. काय काय करता तरकारी पिकं तुम्ही?
आमची कोथिंबीर असते, टॅमॅटो असतो, ऊस असतो, काकडी असते.
हा हा बर. कोथिंबीर कधीपासून लावताय?
कोथिंबीर आमची असे अ, उन्हाळ्याच्या आसपास असते.
उन्हाळ्यात. काय रेट असतो म्हणजे कोथिंबीरला कोणत्या हंगामात लावली तर रेट गावतो, असं काय अंदाज आहे तुमचा आजपर्यंत?
ह्याचा उन्हाळ्यात जरा जास्त रेट असतो.
आधी काय होतं ह्याच्या राणा ह्याच्या आधी?
ह्याच्या रानात आधी मोकळं होतं, ऊस होता.
अरे बर.
ऊस काढून आम्ही कोथिंबीर केली, कारण आमच्या दोन महिने अवकाश होता ना, आता पाऊस होता, त्यामुळे आम्ही काकडी लावू शकत नव्हतो.
हम्म हम्म. बर.
म्हणून आम्ही ह्याचं पीक घेऊन एक डेमो पीस आपण पिकवलाय चांगला.
आता खरं तर अं, पहिल्यांदाच मी असं बघायला लागलो की अगदी भोत सोडून अगदी बेडवरती कोथिंबीरची मी लागवड केली. काय कारण आहे बेडवरती करण्याचं पाठीमागचं, अशी अं, मोकळी कोथिंबीर करण्या पाठीमागचं?
ह्याचं उत्पादन चांगलं मिळते.
हा.
जर तुम्ही पिकात जर केला तर मग त्याचं पिकाला दोन्ही पिकं सूट होत नसतात.
हम्म. हम्म हम्म.
औषधाचे फवारण्या बिवारण्या ह्याला कशा व्यवस्थित बसतात, तसेच दुसऱ्या पिकात जर केला तर त्याला औषधं वेगळी बसणार, त्याच्यावरती दुसऱ्या पिकाला मारणार आहे ते औषधे ह्याला बसतात.
हम्म. हम्म. बर. हा.
त्यामुळे हे जे हार्वेस्टिंग व्यवस्थित होत नाही.
बर. खरं तर हा बुंदा भरणी असताना याच्यामध्ये काय खाली बेसळ डोस काय टाकलाय का, शेणखत काय टाकलंय, काय प्रक्रिया केली आहे?
नाही, आपल्या हायच रेग्युलर शेणखत टाकलेलं, अगदी मारून आपण कोथिंबीर लावून घेतली.
हम्म. हम्म.
त्यानंतर आपले ड्रिपनं खते फवारणी चालू होती.
बर. कितीपर्यंत आतापर्यंत किती फवारणी केली त्याला?
त्याला आतापत्र आपण तीन फवारण्या झाल्यात. आज एकोणतीस दिवस पूर्ण झाले.
हा. आता काढणी कधी सुरू व्हायची?
ते आता दोन दिवसात आम्ही हार्वेस्टिंग करणार आहे.
बरं. खरं तर अं, ज्यावेळेस तुम्ही अ, कोथिंबीर लावताय त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं असतं याचं बियाणं चांगलं दर्जाचं बियाणं निवडणं महत्त्वाचं असतं.
हम्म.
काय तुम्ही बघता ते बियाणं निवडताना काय बघितलं पाहिजे शेतकऱ्यांनी, तुम्ही काय बघताय?
तिची आम्हाला क्वांटिटी परत आम्ही प्लॉट बघितला होता एका जागी, त्याची क्वांटिटी बघितली, छान होती ती पण क्वालिटी त्यांची, म्हणून आम्ही परत तीच बियाणे घेऊन लावली.
हा. कसे होते ते? हा. कोणती व्हरायटी?
ऑर्डरची सुपर ग्रीन.
आर्डोशीची सुपर ग्रीन. बर. काय वाटतं ते व्हरायटी लावल्यानंतर संपूर्ण प्लॉट बघितलं तर आता काय वाटतं?
नाही, भारी आहे, भारी आहे. आता आम्ही दोन तीन वेळा दुसऱ्या पण केल्या त्या व्हरायट्या, त्यात त्यातपेक्षा ही भारी वाटते आम्हाला व्हरायटी.
हा. बरं. रोगास कशी?
रोगाला पण बळी नाही.
बर. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मार्केटला जाता, व्यापारी असतील, ग्राहक असतील, ही कोथिंबीर पेंडी काय म्हणते, कशा पद्धतीने बघून निवडून घेतली, कसा दर ह्याला जास्त मिळतो, काय पाहिजे आकर्षक म्हणा?
ही जर आता दुसरी व्हरायटी असती तर ह्याला ही जी पाले साईज आहे ही बारकी राहते आणि ग्रोथ असा म्हणावा तसा नसतो.
हा. हम्म. हा. बर.
ह्याला पूर्णपणे ग्रोथ आहे, बुडापासून ह्याला पाला आहे, त्यामुळे लेडीज पण घेताना बाजारात भाव घेताना इकडे तिकडे बघितले तरी भारी वाटते सगळ्यासनी आणि पाला असल्यामुळे माणूस घेतो.
हम्म. हम्म हम्म. हा. हां. बरोबर. खरं तर अं, यासोबत आता सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा प्रश्न नियोजन म्हणजे ह्याच्या पैसे किती होतील हे सगळ्यात?
आता हे जे दहा रुपयाने दर असला तर नऊ दहा हजार पेंडी निघेल.
दहा हजार पेंडी निघेल संपूर्ण प्लॉटमध्ये शेवटपर्यंत एकदम दहा हजार पेंडी निघेल.
हम्म. हम्म.
सरस हां, एक दहा हजार पेंडी दहा रुपये किती लाख रुपये झाले इथं.
एकदम म्हणजे दोन टप्प होणार नाही यात. हम्म.
खर्च किती केला टोटल?
खर्च आपला एक तीस तीस पस्तीस हजार रुपये झाला असेल.
तीस पस्तीस हजार. बर.
हा सगळा बियाणावर खेळ राहतो.
बर.
हे जर बियाणं आपण नीट निवडलं नसेल, म्हणजे चॉईस जर नीट झाली नसेल तर आपला प्लॉटचा काही उपयोग होत नाही.
हां. हं. बर हां.
कारण हा जे बियाणं व्यवस्थित आहे तर प्लॉट आपला व्यवस्थित आहे.
बर. आणि ह्या आरडूची कशी व्हरायटी?
ह्या वर्षी व्हरायटी चांगली आहे,
बर, म्हणजे सगळं जवळपास पन्नास साठ टक्के श्रेय बियाण्याला जाते.
बियाणं चांगले आहे, हे चांगले आहे व्हरायटी,
खरं तर शेतकरी मित्रांनो, अगदी कमी खर्चामध्ये, कमी कालावधीमध्ये, कमी पाण्यामध्ये उत्पन्न देणारे पीक म्हणून या कोथिंबीर पिकाकडे मा- बघितलं जातं. खरं तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये आणि जेवणामध्ये देखील या कोथिंबीरला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
रोजच लागणार.
सकाळच्या नाश्त्यापासून पासून अगदी संध्याकाळच्या जेवणापर्यंत अनेक जण ह्या कोथिंबीर त्या ठिकाणी बघित अं, आवडीने त्या ठिकाणी आपल्या भाजीपाल्यामध्ये असतंच. त्याच्यामध्ये बार मार्केटमध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं की ह्याची पानाची संख्या भरपूर पाहिजे, तेव्हाच येणारा ग्राहक याला पसंत येतोय आणि वास ह्याचा अगदी देशी का असा वास आला पाहिजे आणि चांगला वास आला पाहिजे, तरच त्या ठिकाणी असणारा ग्राहक ह्या कोथिंबीरला आवर्जून त्या ठिकाणी पसंत येतोय.
पानाची रुंदी चांगली आहे.
आणि ह्या शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ही आर्डोची सुपर ग्रीन आणि दिसायच त्या ठिकाणी ग्रीन असल्यामुळे शेतकऱ्याला देखील मोठी पसंती या कोथिंबीरला आहे. जवळपास एक लाख रुपये अगदी चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये शेतकऱ्याला होणार आणि कमी खर्चावधीमध्ये. तुम्ही देखील या कोथिंबीरविषयी तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल तर आमचा तुम्हाला नंबर येतोय, त्या नंबरवरती तुम्ही फोन लावा. ह्याची लागवड कधी केली पाहिजे, ह्याचं खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन आणि हार्वेस्टिंगचं नियोजन तुम्ही संपूर्ण माहिती मिळवू शकताय. धन्यवाद.